Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
अठरा वर्षाच्या डी गुकेशने रचला इतिहास. सर्वात तरुण विश्वविजेता म्हणून नाव गाजवले. विश्वनाथ आनंद नंतर भारताचा दुसरा वर्ल्ड चॅम्पियन ठरला गुकेश. सिंगापूर येथे झालेल्या जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये भारताच्या डी गुकेशने विजेतेपद पटकावून भारताचे नाव जगभरात झळकावले. बुद्धिबळाचा बादशहा असंही त्याला प्रेमाने म्हटलं जातंय. विश्वनाथ आनंद नंतर भारताला त्याचा दुसरा वर्ल्ड चॅम्पियन मिळालाय. चीनच्या खेळाडू आणि गतविजेता डिंग लिरेनला चौदाव्या आणि अंतिम गेममध्ये पराभूत करून गुकेश हा सर्वात तरुण बुद्धिबळ जगज्जेता ठरलाय. तेराव्या डावापर्यंत दोन्ही खेळाडूंचे समान गुण होते, परंतु चौदावा डाव जिंकून गुकेशने निर्णय आपल्या बाजूने वळवला आणि बुद्धिबळाच्या इतिहासात आपलं नाव सोनेरी अक्षरात उमटवलं. डी गुकेश मूळचा चेन्नईचा असून सात मे दोन हजार सहा रोजी त्याचा जन्म झाला. वडील डॉक्टर तर आई मायक्रोबायोलॉजिस्ट आहे. गुकेशने वयाच्या सातव्या वर्षापासूनच बुद्धिबळ खेळण्यास सुरुवात केली. त्याने लहान वयातच ठरवलं होतं की आता बुद्धिबळ हेच आपलं ध्येय आहे. म्हणून त्याने चौथीनंतर नियमित शाळेत जाणंही बंद केलं आणि संपूर्णपणे बुद्धिबळावर लक्ष केंद्रित केलं. बुद्धिबळासाठी शाळा सोडणाऱ्या गुकेशसाठी वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकणे हा एक महत्त्वाचा क्षण होता. गुकेशने दोन हजार पंधरामध्ये आशियाई शालेय बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. नंतर त्याने दोन हजार अठरामध्ये बारा वर्षाखालील जागतिक युवा बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. दोन हजार अठराच्या आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धेत त्याने पाच सुवर्णपदकं जिंकली. फ्रान्समधील चौतीसावी ओपन डी कॅपेलेला ग्रँड बुद्धिबळ स्पर्धा झाल्यानंतर मार्च दोन हजार अठरामध्ये तो आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर बनला. दोन हजार एकोणावीस पर्यंत तो जगातील सर्वात तरुण ग्रँडमास्टर होता. डी गुकेश भारताचाही सर्वात तरुण ग्रँडमास्टर आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकल्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्याचे अभिनंदन केले. संपूर्ण भारतालाच गुकेशचा अभिमान वाटतोय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.